नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा निधी वितरित करण्याबद्दलचा हा पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मिशन वात्सल्य या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता चाइल्ड हेल्पलाईन या उपाययोजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, मिशन वात्सल्य ही जी काही केंद्र पुरस्कृत योजना आहे यासाठी दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता चाइल्ड हेल्पलाईन या उपाययोजनेसाठी नि निधी हा वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, नेमकी किती निधी हा वितरित केला जाणार आहे तोही आपण समोर पाहणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की वात्सल्य दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक दोनशे पाच ऑब्लिक का शून्य आठ असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो, आपण प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. प्रस्तावना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता केंद्र पुरस्कृत मिशन वात्सल्य या योजनेअंतर्गत वाचा क्रमांक एक वरील पत्रान्वये केंद्र शासनाचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. सदर प्रस्ताव दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रकल्प मंजुरी समिती नवी दिल्ली यांच्या बैठकीत सादर करण्यात आले होते. सदर बैठकीचे इतिवृत्त वाचा क्रमांक दोन वरील पत्रान्वये निर्गमित करण्यात आले आहे. सदर बैठकीमधील निर्णयाच्या अनुषंगाने केंद्र शासनाने सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत चाइल्ड हेल्पलाईनकरिता शंभर टक्के केंद्र हिस्स्याच्या स्वरूपात रुपये तेरा कोटी शेहेचाळीस लाख सत्तेचाळीस हजार एवढा निधी मंजूर हा केला असून त्यापैकी तीन कोटी छत्तीस लाख एकसष्ट हजार सातशे पन्नास इतका केंद्र हिस्सा पहिल्या हप्त्याच्या स्वरूपात वाचा क्रमांक तीन वरील आदेशान्वये वितरित केला गेला आहे. उपरोक्त केंद्र शासनाने मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत वितरित निधी आयुक्त महिला व बालविकास यांना एस एन एस स्पर्श प्रणालीद्वारे वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही नेमकी फक्त प्रस्तावना होती. आपण नेमकी जो काही शासन निर्णय आहे तो सर्व आता समोर जाणून घेऊया. नेमकी किती निधी हा या शासन निर्णयाद्वारे वितरित केला जाणार आहे तो आता आपण पाहूयात.
शासन निर्णय सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी मिशन वात्सल्य योजनेकरिता चाइल्ड हेल्पलाईन या उपाययोजनेसाठी केंद्र शासनाने पहिल्या हप्त्याच्या स्वरूपात मंजूर केलेला निधी तीन कोटी छत्तीस लाख एकसष्ट हजार सातशे पन्नास फक्त एवढा निधी खालील रकाना क्रमांक दोन येथील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक चार येथे नमूद केल्यानुसार आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता प्रदान करीत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे, जी काही आपली मिशन वात्सल्य योजना आहे यासाठी जी काही चाइल्ड हेल्पलाईन आहे यासाठी जो काही वितरित करावयाचा निधी आहे तो म्हणजे की तीन कोटी छत्तीस लाख एकसष्ट हजार सातशे पन्नास रुपये फक्त इतका जो काही निधी आहे हा निधी महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता प्रदान करीत आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.